विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. एस टी स्टँड समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. M P S C, U P S C, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. एस टी स्टँड समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.